अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण श्री दत्तगुरूंचा जन्म कसा झाला या संदर्भात दत्तप्रभूंची जन्मकथा पाहणार आहोत. एकदा नारद मुनी वैकुंठात गेले असता त्यांनी ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांच्या पत्नींना सांगितले, पृथ्वी तलावरती अनुसया नावाची एक महान पतिव्रता आहे. नारदांच्या तोंडून हे ऐकल्यानंतर ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांच्याही पत्नींना अनुसयाची परीक्षा घ्यावी असे वाटले. त्यामुळे त्या तिघींनी आपापल्या पतींना म्हणजेच ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांना विनंती केली की आपण पृथ्वी तलावरती जाऊन अनुसया मातेची परीक्षा घ्यावी. आपल्या पत्नींच्या म्हणण्याप्रमाणे ब्रह्म, विष्णू, महेश हे तिघे देव पृथ्वी तलावरती ज्या ठिकाणी अनुसया माता राहत होती त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी ऋषीमुनींचा अवतार धारण करून अनुसया मातेच्या आश्रमात प्रवेश केला व अनुसया मातेला भिक्षा मागितली. या तिन्ही ऋषीमुनींनी भिक्षा मागितल्यानंतर अनुसया माता त्यांना भिक्षा वाढण्यासाठी आपल्या घरात प्रवेश करू लागली. त्याचवेळी या तिन्ही ऋषीमुनींनी तिला आवाज दिला आणि म्हणाले, हे माते, आम्ही तुझ्या हातून भिक्षा घेऊ, परंतु आमची एक अट तुला मान्य करावी लागेल. त्यावेळेस अनुसयाने त्यांना कोणती अट आहे ते विचारले. त्यावेळेस या तिन्ही ऋषींनी अनुसया मातेला सांगितले, तू जर भिक्षा देताना पूर्ण कपडे काढून म्हणजेच निवस्त्र अवस्थेमध्ये आम्हाला भिक्षा वाढली तरच आम्ही तुझ्या हातून भिक्षा घेऊ. आता अनुसया माता ही पतिव्रता असल्यामुळे ती मोठ्या पेचात सापडली, कारण अनुसयाचे पती अत्री ऋषी त्यावेळेस घरी नव्हते आणि आपले पती घरी नसताना इतर व्यक्तींसमोर आपण नग्न अवस्थेत जाणे म्हणजे तिच्या पतिव्रतेची अवहेलना होण्यासारखे होते. त्यामुळे ती आपल्या घरात प्रवेश करून स्वयंपाकघरात गेली. तिने आपले पती अत्री ऋषींचे स्मरण केले. त्यावेळेस तिने आपल्या हातात एक पाण्याचा तांब्या घेतला आणि आपल्या पतीचे मनापासून स्मरण केले आणि ते पवित्र पाणी त्या तिन्ही ऋषीमुनींच्या अंगावर शिंपडले.
आणि काय चमत्कार झाला बघा, अनुसया मातेच्या पतिव्रतेच्या ताकदीने तिन्ही ऋषीमुनींची लहान लहान बालके तयार झाली. आता या तिन्ही ऋषीमुनींची लहान लहान बालके तयार झाल्यामुळे अनुसया मातेला नग्न अवस्थेत भिक्षा वाढण्यास कोणतीच अडचण नव्हती, कारण तिच्या पतिव्रतेला आता धोका पोचणार नव्हता. त्यामुळे अनुसया मातेने अतिशय प्रेमाने या तिन्ही बालकांना उचलून घेतले आणि अतिशय प्रेमाने त्यांना स्तनपान केले. या तिन्ही देवांची बालकांमध्ये रूपांतर झाले असल्याचे नारदमुनी यांनी ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही पत्नींना सांगितले. त्यावेळेस ब्रह्म विष्णू महेश या तिघांच्याही पत्नी अनुसया मातेच्या आश्रमात आल्या व त्यांनी अनुसया मातेची क्षमा मागितली. आम्ही तुझ्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी या तिन्ही देवांना पाठवले होते. तू आता या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आहेस. तू या तिन्ही देवांना त्यांच्या मूळ रूपात आण. त्यावेळेस अनुसया मातेने पुन्हा आपल्या पतींचे स्मरण केले आणि त्या तांब्यातील पवित्र पाणी या तिन्ही बालकांच्या अंगावरती शिंपडले व त्यावेळेस पुन्हा ही तिन्ही बालकं ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांच्या रूपामध्ये प्रकट झाली. आणि त्यावेळेस ब्रह्म विष्णू महेश यांनी अनुसया मातेला, हे माते, आम्ही तुझ्या पातिव्रत्यावरती प्रसन्न झालो आहे. आता तुला काय वर मागायचा तो माग. आणि त्यावेळेस अनुसया माता या तिन्ही देवांना म्हणाली, आत्ता तुमच्या तोंडून माता हा उल्लेख झाला तर तुमचा हा शब्द सत्य हो हीच माझी इच्छा आहे. म्हणजेच अनुसया मातेने या तिन्ही देवांना तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा अशी इच्छा व्यक्त केली. अनुसया मातेने मागितलेल्या वरदानाला तिन्ही देवांनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. काही दिवसांनी अनुसया माता गरोदर झाल्या व 9 महिन्याच्या कालानंतर त्यांनी 3 सुंदर अशा बालकांना जन्म दिला. ब्रह्मदेवांच्या अंशापासून चंद्रमा, तर श्री विष्णुदेवांच्या अंशापासून दत्तात्रेय व महादेवांच्या अवतारापासून दुर्वासा अशी 3 मुले जन्माला आली.
पुढे चंद्र व दुर्वासा यांनी आपली सर्व शक्ती श्री दत्तात्रेय यांना अर्पण केली व ते आपल्या कार्यासाठी निघून गेले. त्यामुळे दत्तप्रभू हे तिन्ही देवांच्या अंशापासून निर्माण झाले. तिन्ही देवांच्या ताकद त्यांच्यामध्ये प्रकट झाली. त्यामुळे त्रिमुखी दत्तात्रेयांचा जन्म झाला असे आपल्याला विविध पौराणिक कथांच्या माध्यमातून ऐकण्यास मिळते. मित्रांनो, गुरु दत्तात्रेय हे ब्रह्मविष्णू महेश यांचा अवतार आहे आणि त्यांचा जन्म झाला त्यावेळेस पृथ्वीने गायीचे रूप धारण केले आणि त्यांच्या सोबत असलेले चार कुत्रे म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे असे मानले जाते. त्यामुळे दत्तप्रभूंच्या फोटोमध्ये आपण बघितले असेल की गायी आणि चार कुत्रे हे त्यांच्या सोबत असतात, तर ते पृथ्वी आणि चार वेदांचे प्रतीक आहे असे मानले जाते. दत्तप्रभू हे आजही भिक्षेसाठी कोल्हापूर क्षेत्री भिक्षा मागण्यासाठी येतात असे दत्तभक्तांचे म्हणणे आहे व काही भक्तांना याची प्रचिती आलेली आहे. तसेच इतर वेळेस ध्यान किंवा तपश्चर्याच्या निमित्ताने दत्तप्रभू हे गिरनार प्रभू पर्वतावरती उपस्थित असतात असे भक्तांचे म्हणणे आहे. तसेच काही भक्तांना याची प्रचिती आलेली आहे की साक्षात दत्तप्रभू गिरनार या ठिकाणी आपल्या भक्तांना दर्शन देतात. मित्रांनो, दत्तप्रभूंची ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट करायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत ही कथा, हा व्हिडिओ पोचवा. श्री गुरुदेव दत्तांची आपल्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन कथा घेऊन. धन्यवाद.